नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या टॉपिकवरती माहिती बघणार आहोत. आपल्या चॅनलवर एक KYC म्हणजे काय या टायटलने व्हिडिओ अपलोड आहे. त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे, म्हणजे चांगले व्ह्यूज येत आहेत आणि तो व्हिडिओ महिला बघत आहेत. ज्या महिलांना mazi ladki bahin योजनेचे पैसे अजूनही मिळाले नाहीत, कदाचित त्या महिला तो व्हिडिओ बघत असतात. तर ज्या महिलांना अजूनही पैसे मिळाले नाहीत त्यांना आधार Seeding करायचं आहे, पण KYC केल्याने आधार Seeding होतं का, KYC नाही केले तर पैसे येतील की नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. त्यापूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर बेसिक फायनान्स संबंधित व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. KYC म्हणजे काय त्याबद्दल आपण सगळ्यात पहिले समजून घेऊयात. KYC म्हणजेच नो your customer. एखाद्या संस्थेला आपली ओळख करून देणे म्हणजेच KYC. भविष्यात आपल्यासोबत किंवा संस्थेसोबत फ्रॉड होऊ नये यासाठी आपल्याला KYC करावे लागते किंवा आपल्याकडनं KYC करून घेतली जाते, जेणेकरून आपल्याबद्दल संस्थेला माहिती असेल की ही जेन्युइन व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं नाव हे आहे, त्याची जन्मतारीख ही आहे आणि ती व्यक्ती या स्पेसिफिक ठिकाणी राहते. म्हणजे आपली जे पर्सनल डिटेल आहे ती आपण संस्थेला देतो त्या KYCच्या फॉर्ममध्ये. KYC ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा केली जाते आणि ऑफलाईन पद्धतीने सुद्धा केली जाते. आपल्याला जर बँकेत KYC करायची असेल तर आपल्याला ऑफलाईन KYC करावी लागते किंवा काही ठिकाणी ऑनलाईन सुद्धा KYC केली जाते. पण जर प्रत्येक वर्षी आपल्याला KYC करायची असेल, आपलं अकाउंट फ्रीज झालं असेल, त्यासाठी KYC आपल्याला ऑफलाईन करावी लागते आणि ते आपल्याला बँकेत जाऊन करावी लागते. KYC फक्त बँकेतच नाही केली जात तर इतर ठिकाणी सुद्धा केली जाते, जसं लोन ॲप असेल किंवा इतर काही संस्था असेल तिकडे सुद्धा KYC केली जाते. फक्त बँकेतच KYC केली जात नाही, इतर ठिकाणी सुद्धा KYC केली जाते. पण जर आपल्याला बँक खात्याची KYC करायची असेल तर आपल्याला बँकेतच जाऊन KYC करावी लागते. बँकेत जर KYC करायची म्हटलं तर आपल्याला तिथं जाऊन एक फॉर्म घ्यावा लागेल KYCचा आणि त्याच्यामध्ये आपली सगळी डिटेल भरावी लागेल, जसं आपलं नाव असेल, जन्मतारीख असेल, त्यानंतर आपण कुठं राहतो ते ॲड्रेस आणि आपल्या बँक अकाउंटची पूर्ण डिटेल तिथं आपल्याला भरावी लागेल. त्याच्यासोबतच आपल्याला आधार कार्ड म्हणजे ॲड्रेस प्रूफ आणि एक आयडेंटिटी प्रूफ म्हणजेच ॲड आपल्याला एक आधार कार्ड आणि पॅन कार्ड त्याच्यासोबत झेरॉक्स त्याचे जोडावे लागतील आणि पासबुकचा झेरॉक्स आपल्याला त्यासोबत जोडून बँकेत जमा करावा लागेल. त्यानंतर आपली KYC पूर्ण होईल. जर तुमचं काही कारणाने अकाउंट फ्रीज झालं असेल तर तुम्हाला KYC करून तुमचं खातं पुन्हा चालू करता येतं. तर मित्रांनो, ही होती KYC बद्दल थोडक्यात माहिती. आता आपण आधार Seeding म्हणजे काय ते समजून घेऊयात. जर आपल्याला सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आपलं बँक खातं हे आधार कार्ड सोबत Seeding असायला आवश्यक आहे. सरकारी योजनांचा लाभ आपल्याला डायरेक्ट बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केला जातो. जसं पीएम किसान योजना असेल, विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप असेल किंवा महिलांसाठी mazi ladki bahin yojna, या योजनांचा लाभ लाभार्थ्याच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा केला जातो. त्याला डीबीटी असं म्हणतात, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं त्याला म्हणतात. KYC आपण करतो तेव्हा आपला आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक केला जातो, पण एनपीसीआयला अपडेट केलं जात नाही की लाभार्थ्याला डीबीटीचा लाभ या खात्यामध्ये जमा करा. त्यासाठी आपल्याला बँकेला स्वतःहून सांगावं लागतं की मला डीबीटीचा लाभ या खात्यामध्ये घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला आधार Seeding किंवा एनपीसीआय आधार मॅपिंग चा फॉर्म भरून बँकेत जमा करावा लागतो. त्यानंतर बँक लाभार्थ्याच्या कागदपत्रांची पडताळणी करून आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंगची प्रक्रिया पूर्ण करते. यासाठी आपल्याला आधार कार्ड व बँक खात्याची माहिती द्यावी लागते. सगळ्याच बँकेचं आधार Seeding आपल्याला ऑनलाईन करता येत नाही. बँकेत जाऊन आपल्याला काही बँकांचं आधार Seeding करावं लागतं. सध्या काही बँकांचे आधार Seeding प्रोसेस आपल्याला ऑनलाईन सुद्धा करता येते एन पी सी आयच्या वेबसाईटवरून. त्यामध्ये बँक ऑफ बडोदा असेल, इंडियन ओव्हरसीज बँक, हे अजून काही तीन चार बँक आहेत ज्यांचे आपण ऑनलाईन सुद्धा आधार Seeding करू शकतो. ज्या आपल्या काही बँक आहेत त्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल त्याच बँकाचं तुम्हाला फक्त ऑनलाईन आधार Seeding करता येतं. ज्या बँक आहेत त्या भविष्यात याच्यामध्ये ऍड केल्या जाऊ शकतात, पण सध्या आपल्याला या ज्या स्क्रीनवरती दिसत आहेत त्याच बँकांचं आपल्याला ऑनलाईन आधार Seeding करता येतं. जर आपल्याला चेक करायचं असेल की आधार कार्ड सोबत आपलं कोणतं बँक खातं Seeding आहे किंवा कोणतं खातं लिंक आहे, तर ते आपण आधार कार्डच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकतो. आधार कार्डच्या वेबसाईटवरती जायचं आहे, तिथं आपल्याला आधार कार्ड नंबर एंटर करावा लागेल, त्यानंतर आपल्याला ओ टी पी एंटर करावा लागेल आणि लॉग इन करून आपण आधार Seeding स्टॅटस चेक करू शकतो. KYC आणि आधार Seeding हे दोन्ही वेगवेगळे आहेत. ज्या बहिणींचे पैसे जमा झाले नसतील त्यांनी आधार सीडिंगचा फॉर्म भरायचा, जेणेकरून तुमचं आधार कार्ड सोबत बँक अकाउंट लिंक होईल आणि त्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. जर तुम्ही बँकेत जाऊन फॉर्म भरला असेल आणि अजून सुद्धा आधार Seeding झालं नसेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसचं जे पोस्ट पेमेंट बँक अकाउंट आहे ते तुम्ही अकाउंट ओपन करू शकता, ते लगेच आधार Seeding होऊन जातं. तर I hope तुम्हाला आधार Seeding आणि KYC याबद्दल माहिती समजली असेल. अजून काही प्रश्न असेल कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, इतरांना सुद्धा शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.